पोलिसांवर अरेरावी करत बदली करण्याची धमकी देणाऱ्या एका मुजोर धनदांडग्या कार मालकाला पोलिसांनी त्याचा माज उतरवलाय. छत्रपती संभाजीनगर शहरातल्या एका चारचाकी वाहन मालकाची पोलिसांशी उद्धत घालणारा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. पोलिसांनी त्याची दोन कोटींची गाडी देखील जप्त केली आहे. पोलिसांनी मुजोर चालकाला चांगलाच धडा शिकवलेला आहे. बघूया एक रिपोर्ट.
कुणाल बाकलीवाल नाम है, क्या आपको करना है ना कर लेना.
पोलिसांना अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करून धमकी देणारा कुणाल बाकलीवाल पहा. सुसाट वेगात व्हीआयपी सायरन वाजवत जाणाऱ्या या मुजोर बाकलीवालला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. ज्या कारचा तो पोलिसांना माज दाखवत होता ती त्याची महागडी डिफेंडर गाडी जप्त करून पोलिसांनी त्याला चांगलाच धडा शिकवलाय. मात्र हा व्हिडिओ व्हायरल झाला त्यानंतर वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दखल घेतली आणि त्याला राहत्या घरातून ताब्यात घेतलंय.
त्यांना समजवण्याचा प्रयत्न केला, परंतु तिकडील व्यक्ती दादागिरीची भाषा करत, दादागिरी करत आमच्या पोलिसांच्या अंगावर आली, त्यांना धक्का दिला आणि त्यांना आपल्या कार्य करण्यात त्यांना अडथळा केला. त्याबद्दल आज त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि पुढील कारवाई होत आहे.
संभाजीनगरातील या मुजोर चालकाचा व्हिडिओ सोशल मीडियावरही प्रचंड व्हायरल झाला. अनेकांनी त्याच्यावर संताप व्यक्त करत कारवाईची मागणी केली. वाहतूक शाखेचे अंमलदार दैनसिंग जोनवाल हे सहाय्यक फौजदार बागुल यांच्यासह चोवीस जानेवारीला सायंकाळी मिल कॉर्नर सिग्नलवर कर्तव्यावर होते. यावेळी बाकलीवाल व्हीआयपी सायरन वाजवत महागड्या डिफेंडर गाडीतून जात होता. पोलिसांनी त्याला थांबवल्यानंतर त्यानं पोलिसांनाच अर्वाच्य शिवीगाळ करून धमकावलं. कुणाल बाकलीवाल असं या आरोपीचं नाव आहे. क्रांती चौक पोलीस ठाण्यात त्याच्यावर गुन्हा दाखल झालाय. पोलीस कायदा सुव्यवस्था राखण्याचं काम करतात. अशा वेळी कायदा मोडून कर्तव्यावर असणाऱ्या पोलिसालाच धमकावण्याचा गंभीर गुन्हा या बाकलीवालनं केला. हा माज पैशाचा आणि राजकीय ओळखीचा होता. त्यामुळं या मुजोर चालकावर कडक कारवाई करणं अत्यंत गरजेचं होतं. अरेरावी करणाऱ्या चालकाचा पोलिसांनी चांगलाच माज उतरवला हे बरं केलंय. विशाल करोळे, झी चोवीस तास, Sambhajinagar.
Zee चोवीस तास.